नमस्कार, तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा पावट्याचा सीझन असतो तेव्हा आमच्याकडे आठवड्यातून 3 ते 4 वेळा तरी चटणी घालून हा पावटे भात बनवला जातो. चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे या पावट्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम झणझणीत असा हा भात होतो आणि मस्त इंद्रायणी तांदळापासून बनवला आहे बरं का. आणि आमच्या घरामध्ये बनवतात या पद्धतीने जर हा पावटे भात तुम्ही बनवलात ना तर तुम्हीसुद्धा आठवड्यातून 3 ते 4 वेळा नक्की बनवाल. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. हे वाटण तुम्ही खलबत्त्यामध्ये केलं तरीसुद्धा चालेल, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेते आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या काढायच्या. त्यासोबतच 2 आल्याचे तुकडे घेतले आहेत, ते घालायचे. 2 हिरव्या मिरच्या अशा मी मधून तोडून घेतल्या आहेत, म्हणजे मिरची छान बारीक वाटली जाते. मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे सर्व साहित्य थेंबभरही पाणी न वापरता मिक्सरला फिरवून जाडसर असं वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक पेस्ट नाही झाली तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, सर्व साहित्य थेंबभरही पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून मी वाटून घेतलं आहे. छान जाडसर अशी ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पावटे भात बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तर हा पावटे भात मी कढईमध्ये बनवते आहे, तुम्ही कुकरमध्ये बनवलात तरीसुद्धा चालेल. कढईसोबतच कुकरमध्ये लागणारं पाण्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 ते 2.5 पळी तेल घालायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, हा कांदा घालायचा आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तेल छान कडकडीत गरम झालंय, त्यामुळे सुरुवातीला 1 मिनिटभर गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लो केला होता, त्यानंतर मीडियम केला. तर इथे कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला की आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा हलकासा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे पहा, कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालाय, टोमॅटोसुद्धा हलकासा मौसूद होईपर्यंत परतून घेतलाय. आता यामध्ये आपण जे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते घालायचं. आणि आता या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती हे वाटणसुद्धा कांदा आणि टोमॅटोसोबत परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवा, मोठ्या आचेवरती परतू नका, नाहीतर मग लगेच खाली लागून करपलं जाईल. तर इथे पहा, वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी छान असं परतून घेतले. बाजूने मसाल्याला तेल सुटलेलं सुद्धा तुम्हाला दिसत असेल. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घालणार आहे. या ठिकाणी हे 3च पावडर मसाले मी वापरणार आहे, या व्यतिरिक्त कोणतेही मसाले वापरायची गरज नाही.
आणि एक 2 चमचे यामध्ये पाणी घालायचं आणि आता पाण्यासोबत हे मसाले मिक्स करून कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. पाणी घालून मसाले परतून घेतले ना की मसाल्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो, मसाले छान भाजले जातात आणि मसाल्याला छान तेलसुद्धा सुटतं. तर इथे पहा, पावडर मसाले घातल्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी सोललेला पावटा एक 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, तो घालायचा आणि हा पावटासुद्धा या मसाल्यासोबत एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान असा परतून घ्यायचा. बरं, आता आमच्याकडे तर याला पावटा म्हणतात आणि माझं गाव कराडजवळचं आहे. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय आणि तुमच्या गावाला याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पहा, पावटासुद्धा मी एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मसाल्यासोबत परतून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने पाणी घालते ना त्याच वाटीने 1 वाटी तांदूळ घेणार आहे. तर कढईमध्ये मी हा भात बनवते, पावटासुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी यामध्ये मी याच वाटीने 2.5 वाटी पाणी घालणार आहे. जर हा पावटे भात तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल ना तर 1 वाटी तांदळासाठी 2 वाटीच पाणी घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती आता याला खळखळून उकळी काढून घ्यायची. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे मी 1 वाटी घरचा इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलाय. आता हा तांदूळ एक 3 ते 4 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. तर इथे पहा, तांदूळ एक 3 ते 4 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तांदूळ आपल्याला अजिबात भिजवून घ्यायचा नाहीये, धुवून लगेच वापरायचा आहे. तांदूळ धुवून होईपर्यंत इथे पहा, आपण जे पाणी ठेवलं होतं त्यालासुद्धा खळखळून उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि एकदा खालून एकसारखं हे पाणी हलवून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपण जो धुवून घेतलेला इंद्रायणी तांदूळ आहे तो सर्व काढून घ्यायचा. तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा हा तांदूळ आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तांदूळ एकसारखा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला की पुन्हा गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि एकदा मोठ्या आचेवरती या पाण्याला उकळी काढून घ्यायची. लक्षात ठेवा, तांदूळ न घालता एकदा मोठ्या आचेवरती पाण्याला उकळी काढून घेतली, नंतर तांदूळ घातल्यानंतर सुद्धा मोठ्या आचेवरती एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, तांदूळ घातल्यानंतर मोठ्या आचेवरती एक उकळी मी काढून घेतली आहे. पुन्हा एकदा हा तांदूळ खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक 15 ते 20 मिनटं हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून घेत असताना एक 4 ते 5 मिनिटांनी अधूनमधून झाकण काढून एकसारखा खालून मिक्स करून घेत राहायचं, म्हणजे भात खाली लागून करपणार नाही. तर इथे पहा, एक 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून हा भात मी शिजवून घेतलाय. आता झाकण काढायचं, खालून एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा, पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं, पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकूण हा पावटे भात शिजण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनटं लागतील.
तर इथे पहा, एक 15 ते 20 मिनटं झाले आहेत. गॅसचं फ्लेम मीडियम टू लोच आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा हा भात मी खालून एकसारखा मिक्स करून घेतला. परफेक्ट असा पावटे भात तयार आहे. आपण इंद्रायणी तांदूळ वापरला आहे, त्यामुळे भात गिजगाच होणार आहे, सुट्टा नाही होणार. त्यासोबतच इथे तुम्ही पावटासुद्धा पाहू शकता, छान मऊसूद शिजला आहे. मस्त झणझणीत असा हा पावटे भात बनवून तयार झाला आहे आणि सुगंध म्हणाल ना तर अगदी घरभर पसरला आहे. घरभर काय, शेजारीसुद्धा विचारायला येतील काय बनवले. आता यामध्ये ना 2 चमचे तूप घालायचं. गॅस मी बंद केलाय. तूप घातल्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. पण लक्षात ठेवा, तूप घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर 5 मिनटं वाफ काढून झाले आहेत आणि इथे आपला मस्त चमचमीत झणझणीत इंद्रायणी तांदळापासून बनवलेला सुगंधित असा पावटे भात बनून तयार आहे. मस्त लोणच्यासोबत किंवा पापडासोबत सर्व करायचा. आणि हा पावटे भात दिसायला जितका भारी दिसतोय ना, खरं सांगते चवीला यापेक्षा कितीतरी पटीने भन्नाट झाला होता. तर तुम्हीसुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने चटणी घालून बनवलेला हा पावटे भात नक्की बनवून पहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.